मी मगाशी जसं म्हटलं आणि माझ्या अगोदरच्या वक्त्याने सुद्धा सांगितलं की ओबीसी हा BJP बरोबर आहे आणि आज आपण बघत असाल की ओबीसी जरांगे पाटलाच्या भूमिकेला कुठेही विरोध करत नाहीये. राजकारण आपण समजून घ्या, राजकारण आपण समजून घ्या. जरांगे पाटील शिव्या कोणाला देतोय, कोणाला देतोय? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं भांडण झालं असं तुम्हाला वाटतंय? बरोबर आहे की खोटं आहे? बरोबर आहे. पण मला असं वाटतं हे नकली भांडण आहे. कोणाच्या लक्षात आलं का हे नकली भांडण का? भारतीय जनता पक्षाने जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली, ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली आणि जरांगेने जर असताना देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर मी समजू शकतो की हे भांडण आहे, हे भांडण आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी असताना भूमिका घेतलीच नाही, त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही आणि तरीही जरांगे पाटील जे आहे ते देवेंद्र फडणवीसना टार्गेट करतात आहेत. राजकारण लक्षात आलं तुमच्या? राजकारण लक्षात आलं का? दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. दाखवायचे दात काय, तर आम्ही असताना जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसला शिव्या देतोय आणि खायचे दात तो काय म्हणतोय की ओबीसीने BJP ला मतदान द्यावं. ओबीसीने BJP ला मतदान दिलं तर उद्या ओबीसी BJP ला विचारू शकतो का की तुम्ही आमच्या बाजूने मतदान दिलं का नाही केलं, हे विचारू शकतो का? तर नाही. का नाही? तर तो सरळ सांगेल मी तर ह्या प्रश्नावरती भूमिका घेतलीच नाही, मी जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध केलेलाच नाही.
जरांगे पाटलाच्या मागणीला आम्ही विरोध केला नाही, तुम्ही आम्हाला मतदान दिलेलं आहे, याचा अर्थ की आम्हाला जे पाहिजे ते करायचं आहे आणि आम्हाला जे पाहिजे ते इथला असणारा जरांगे पाटलांना जे पाहिजे तेच आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून फसवून घेऊ नका स्वतःला, स्वतःला फसवून घेऊ नका. राजकारण समजा, दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे. तुम्ही सांगितलं पाहिजे दाखवायचे दात आणि खायचे दात एकच असला पाहिजे तरच मत मागायला ये, नाही तर अजिबात मत मागायला येऊ नको. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला शांतता राखायची आहे. जे राजकीय मत आहे ते राजकीय मत राहिलं पाहिजे, ते सामाजिक मत होता कामा नये. गावामधला वितुंचवाद होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि ती दक्षता घेत आपण आरक्षण वाचूया, एवढंच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो.
Prakash Ambedkar यांनी एक अत्यंत अजब असा दावा केलेला आहे. prakash ambedkar यांचं म्हणणं असं आहे की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे हे वेगळे नसून एकच आहेत आणि हे ठरवून दोघे जण वाद घालत आहेत, एकमेकांवर आरोप करत आहेत. परंतु prakash ambedkar यांच्या या विधानावर कोणीही विश्वास ठेवू शकत नाहीये. त्याचं कारण असं आहे की गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पातळी सोडून ज्याप्रमाणे बोलत आहेत आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना जे त्यांनी टार्गेट करणं सुरू केलेलं आहे आणि वरतून ते असंही म्हणतात की विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या सगळ्या उमेदवारांना पाडा, यावरूनच स्पष्ट होतं की हे काही ठरवून होत नाहीये. म्हणजे prakash ambedkar म्हणतात त्याप्रमाणे हे ठरवून होत नाहीये की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकमेकांना ठरवून एकमेकांवर आरोप करत आहेत आणि हे सगळं नाटक चालू आहे. मात्र एक गोष्ट ठरवून केली जात आहे ती शरद पवार यांच्याकडून, कारण मनोज जरांगे हे वारंवार शरद पवार यांचीच भाषा वापरत आहेत. आंदोलन, आरक्षण या विषयावर न बोलता मनोज जरांगे आता विधानसभा निवडणुकांवर बोलायला लागलेले आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये prakash ambedkar यांनी सुद्धा मनोज जरांगे यांच्यासारखीच दुटप्पी भूमिका घेतलेली होती. ती कशी, तर लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानापर्यंत prakash ambedkar यांनी MIMशी युती केली. पहिल्या टप्प्याच्या मतदानामध्ये प्रकाशजी आंबेडकर स्वतः उमेदवार होते. त्यांनी वंचितची मतं तर मिळवलीच, शिवाय MIMची सुद्धा मतं मिळवली. मात्र पहिल्या टप्प्याचं मतदान झालं आणि त्यांनी लगेचच ही युती मोडून टाकली आणि त्यांनी जो शब्द दिलेला होता तो शब्द त्यांनी फिरवला, तो मागे घेतला की संभाजीनगरमधून वंचितचा उमेदवार देणार नाही. मात्र असं न करता त्यांनी अफसर खान यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी जाहीर करून टाकली आणि MIMच्या इम्तियाज जलील यांना त्याचा फटका बसलेला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्येच prakash ambedkar यांनी युती केलेल्या पक्षासोबतच विश्वासघात केला.
आणि आता prakash ambedkar सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करून घेण्यासाठी असं काहीतरी अतार्किक बोलत आहेत. राजकारणाची काहीही जाण नसलेल्या एखाद्याने जर असं विधान केलं की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांनी चुपचाप हातमिळवणी केलेली आहे, तर एखाद्या वेळेस आपण ते समजून घेऊ सुद्धा शकतो. मात्र इतकी वर्ष चळवळीमध्ये असून, सक्रिय राजकारणामध्ये असून prakash ambedkar जर असं विधान करत असतील की मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांनी चुपचाप हात मिळवणी केलेली आहे, तर हे हास्यास्पदच वाटतंय. साधी गोष्ट आहे, मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जर हातमिळवणी केलेली असती तर मनोज जरांगे असं बोलले असते की महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये भरपूर मतदान करा आणि महायुतीला निवडून आणा. मात्र मनोज जरांगे सतत म्हणत आहेत की महाविकास आघाडीला निवडून आणा, म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मतदान करा, असं मनोज जरांगे उघड उघड बोलत आहेत, जाहीरपणे बोलत आहेत. दिवसातून 3-3 4-4 वेळा पत्रकार परिषदा घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्यावर बेताल आरोप करत सुटलेले आहेत. त्यामुळे prakash ambedkar जे काही बोललेले आहेत त्यावर विश्वास बसणं शक्यच नाहीये. खरं तर prakash ambedkar हे स्वतः एक निष्णात वकील आहेत आणि त्यांना संविधानाची, घटनेची चांगलीच माहिती आहे. आरक्षणाचं देखील त्यांना भरपूर ज्ञान आहे. तेव्हा prakash ambedkar यांनीच पुढाकार घेऊन मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा ओबीसी, कुणबी ओबीसी हा जो वाद आता पेटलेला आहे ना, हा वाद शमवण्यासाठी संविधानाचा आणि घटनेचा आधार घेऊन संशोधन करून यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करायला हवा. मात्र हे न करता prakash ambedkar सुद्धा या मुद्द्याचं राजकारणच करू बघत आहेत. prakash ambedkar यांनी देखील शरद पवार यांच्याप्रमाणेच एक हूल उठवलेली आहे ज्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाहीये. सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं राजकारण आणि त्यातून निर्माण होणारे नवे नवे वाद यांचा फायदा आपल्याला कसा होईल यासाठीच आता प्रत्येक जण राजकारण करायला लागलेला आहे. काँग्रेसचे सगळेच नेते सध्या आरक्षण या मुद्द्यावर मूग गिळून गप्प बसलेले आहेत, कोणीच काहीच बोलायला तयार नाहीये. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी देखील आरक्षण या मुद्द्यावर आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाहीये. आंदोलनाच्या मुद्द्यावरून, उपोषणाच्या मुद्द्यावरून, आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये सध्या जी आग लागलेली आहे ती वणव्यासारखी पसरत चाललेली आहे. मात्र हा वणवा विझवण्यासाठी कोणीही पुढाकार घेताना दिसत नाहीये. यामध्ये eknath shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या सरकारने मराठ्यांना 10% वेगळं आरक्षण पण देऊन बघितलं, मात्र तरी देखील मनोज जरांगे यांचं समाधान होतच नाहीये आणि मनोज जरांगे रोज काहीतरी बोलत आहेत आणि त्याचाच फायदा उद्धव ठाकरे, संजय राऊत, prakash ambedkar आणि शरद पवारांसारखे नेते घ्यायला लागलेले आहेत. काहीही करून महायुतीला बदनाम करायचं, भारतीय जनता पक्षाला बदनाम करायचं, देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करायचं आणि महाराष्ट्रातून भाजपची देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा कशी डागाळली जाईल यासाठीच प्रयत्न सुरू आहेत आणि होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांना जास्तीत जास्त कसा फटका बसेल यासाठीचेच षडयंत्र आणि रणनीती आखण्यामध्ये सध्या सगळेजण व्यस्त आहेत. आधी असं म्हटलं जात होतं की शरद पवार यांचं नाव घेतल्याशिवाय किंवा शरद पवार यांच्यावर टीका केल्याशिवाय इतर राजकारण्यांना, नेत्यांना स्वस्थ बसवतच नाही आणि जर आपल्याकडे कोणाचं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर सरळ सरळ शरद पवार यांच्यावर टीका करायची. मात्र आता त्याही पेक्षा जास्त प्रसिद्धी जर मिळवायची असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करा, म्हणजे लोक लगेचच त्या टीकेची दखल घेतात आणि त्यावर चर्चा करायला लागतात. त्याचं कारण स्पष्ट आहे, देवेंद्र फडणवीस प्रत्येक टीकेला कधीच उत्तर देत नाहीत. त्यांना जो विषय महत्त्वाचा वाटत नाही त्यावर ते कधीही बोलत नाहीत. मात्र देवेंद्र फडणवीस ज्या विषयावर बोलतात त्यावर पुढे बोलण्यासाठी विरोधकांकडे मुद्देच उरत नाहीत. आता सुद्धा prakash ambedkar यांनी केलेल्या या विधानावर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अशी काहीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. देवेंद्र फडणवीस कदाचित यावर प्रतिक्रिया देणार सुद्धा नाहीत, कारण त्यांना सुद्धा माहीत आहे की हा मुद्दा prakash ambedkar यांच्यासाठी कितीही महत्त्वाचा असला तरी देवेंद्र फडणवीस यांच्या लेखी हा मुद्दा अजिबातच महत्त्वाचा नाहीये, कारण अवघ्या महाराष्ट्रालाच काय अवघ्या जगाला सुद्धा माहीत आहे की देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठीच मनोज जरांगे नावाचे मराठा समाजाचे स्वयंभू नेते शरद पवार यांनी निर्माण केलेले आहेत. त्यामुळे prakash ambedkar यांनी कितीही भासवण्याचा प्रयत्न केला की मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस एकच आहे, तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये, कारण सगळ्यांना माहीत आहे की मनोज जरांगे हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यासाठीच पुढे आलेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृतीची मोहीम सुरू केलेली आहे तिला पाठिंबा द्या, सहकार्य करा, ज्याची आम्हाला नितांत आवश्यकता आणि गरज आहे मित्रांनो. तेव्हा आमची विनंती आहे की आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला नवनव्या व्हिडिओसाठीचे विषय लवकर सुचतात. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.